आहे. सरांविषयी खूप मी ऐकायचो. असे स्वेरी महाविद्यालयाचे प्राचार्य सर्वेसर्व रोंगे सर, त्याचबरोबर व्यासपीठावरती उपस्थित आपले ज्या व्यक्तीनं मला सुरुवातीला पैशाची आर्थिक मदत केली, माझ्याकडे काही नव्हतं, असे कविता अर्बन बँकेचे चेअरमन प्रकाश भोसले सर, त्याचबरोबर आपले दिनकर बापू मार्गदर्शक आलेले आहेत, आमचे एम पाटील साहेब महाराष्ट्र ज्वेलर्सचे मालक उपस्थित आहेत. त्यानंतर व्यासपीठावर चेतन नरोटे साहेब. आणि आता एक नाव घेत असताना माझ्या जीवनामध्ये दोन मामा फार महत्वाचे आहेत. एक मामा म्हणजे माझ्या आईचा मामा ॲडव्होकेट अर्जुनराव पाटील साहेब आणि दुसरा मामा म्हणजे माझ्या पत्नीचा मामा हनुमंत निकम साहेब. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालावधीमध्ये सुद्धा एक हंबीरराव मामा होऊन गेले, त्यांच्यासारखे दोन मामा माझ्या पाठीशी खंबीर उभा राहिले. म्हणूनच आज एका साध्या सुध्या शेतकऱ्याच्या पोराला आज आवताडे सर म्हणू लागले. त्याचे अर्जुन तात्या पाटील, त्याचनंतर मी निकम मामाचे नाव घेतलं आणि मामी, त्या दोघांचं माझ्या जीवनामध्ये इतकं महत्वाचं. दादा माझं लग्न सुद्धा तुम्हाला माहिती आहे गावाकडची परिस्थिती, शेती दोन अडीच एकर असेल आणि पोराला फिक्स नोकरी नसेल तर त्या शिकलेल्या पोराची सुद्धा, गरीबाच्या पोराचं लग्न सुद्धा व्हायची अवघड परिस्थिती आहे. मला माझी पत्नी अतिशय आवडत होती, पण लग्न करायला मला अडचण येत होती. तर त्यावेळेस सुद्धा माझ्या पत्नीचं निकम मामा आणि ती जी माझी लक्ष्मी आज घरात आलेली आहे, तर त्याच्या सगळ्या लक्ष्मी उभा राहिल्या ती त्या माझ्या लक्ष्मीच्या पावलाने माझी मोनिका, माझी मिसेस. व्यासपीठावर अनेक जण आहेत. आता साहेब कसं आलेलं आहे, माझ्या संबंधित एक हजार विद्यार्थी आहेत आणि व्यासपीठावर बसलेल्या सर्वांचीच मला मदत झालेली आहे. त्यामुळे व्यासपीठावर घेतलेले आमचे नंदन शेटजी इथं बसलेले एम पाटील साहेब, नाव तर कोणाकोणाचं घेणार. परत कामतीच्या प्रथम नागरिक सरपंच मॅडम अंजलीताई बसले, व्यासपीठाचं सामूहिक नाव घेतो. आणि सगळ्यात महत्वाचं त्या व्यासपीठासमोर उभा राहिलेले ज्यांच्यामुळे आवताडे सर नावाचं अस्तित्व तयार झालं, माझ्याकडे काही सुद्धा नसताना पत्र्याची शाळा असताना विश्वास ठेवलेले माझे सर्व पालक, माता, बंधू आणि भगिनी, त्याचबरोबर इथे पत्रकार बांधव बसले आहेत, माझ्या संबंधित अनेक शिक्षण संस्थापक बसले आहेत, अनेक कारखान्याचे डायरेक्टर बसले आहेत, माझ्या कुटुंबातील सदस्य आहेत, गावाकडचे माझे बांधव आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं माझ्या जीवनामध्ये मला वेळोवेळी मदत केलेले अनेक जण इथं दादा येऊन बसलेले आहेत, त्या सर्वांचा मी ऋणी आहे. काळाने दाखवलं, वेळेने घडवलं, अपमानानं नाकारानं वाढवलं, जीवनात आलेल्या गेलेल्या प्रत्येकानं जीवन जगायला शिकवलं. म्हणतात ना, निर्मळ मनाने स्वच्छ अंतकरणाने एखादे लोकाभिमुख कार्य हाती घेतल्यास त्याला भगवंत कोणत्या ना कोणत्या माध्यमातून मदत करतो. हीच भावना मनी ठेवून मी श्रीकृष्ण गुरुकुलची पाच वर्षापूर्वी वाघोलीसारख्या माळ रानावरती एक रोपटं लावलं. त्या रोप त्या रोपट्याचं आज वटवृक्षामध्ये रूपांतर होत असताना दिसत आहे. त्या भगवंतानं पाठवलेल्या हर एक मदतीच्या हाताचा मी कायमस्वरूपी ऋणी राहील. मी अवताडे सर वगैरे बाजूला, मी आज एक हाडामासाचा शिक्षक आहे. मी एका I I T centre मध्ये प्राध्यापक म्हणून काम करत होतो. माझ्या मनाला वाटलं की दादा, मी कॉलेजला होतो, माझे M S C physics B Ed झालेलं आहे आणि सगळ्यात महत्वाचं माझं शिक्षण ही सोलापूर जिल्ह्याच्या बाहेर झालेलं आहे. एका शेतकऱ्याच्या लेकराला, गरीबाच्या लेकराला शहरामध्ये शिकायला गेल्यानंतर ना त्याच्या आरोग्याची होणारी हेळसांड, त्याच्या शिक्षणाची होणारी हेळसांड, त्याच्या मेसची होणारी हेळसांड आणि त्या शहरातल्या ज्या काय त्या ठराविक मुलांचे त्रास होणारा वळखून दादा मी अशी निवासी गुरुकुल शाळा काढलेली आहे की त्या शाळामध्ये मुलांच्या जेवणाची सोय आहे, शिक्षणाची सोय आहे, त्याला चांगले संस्कार घडवण्याची सोय आहे, त्याचबरोबर हॉस्टेलची सुद्धा एकाच बिल्डिंग मध्ये पालकांनी फक्त विद्यार्थ्यांना इथं आणून सोडायचं काम करायचं आहे. बाकीचं सर्व काम श्रीकृष्ण गुरुकुल आणि इथं सगळे. आज दादा मला कधी घालायला कोट मिळत नव्हता, पण आज मला अभिमान आहे, माझे सव्वा दोनशे प्राध्यापक आज इथं जॅकेट घालून उभारलेले आहेत आणि त्यांच्याच रथामुळे श्रीकृष्ण गुरुकुलचा रथ पुढे जात आहे. दादा साहेब, आपल्या सोलापूर भागातली मुलं I I T doctor वाचून नीटच्या शिक्षणासाठी, I I टीच्या शिक्षणासाठी, जेईच्या शिक्षणासाठी लाखो रुपये फी लातूर सारख्या कोट्यासारख्या भागाला जातात आणि तिथं आई वडिलांची स्वप्न तर एकाच साईडला राहतात, पण ती लेकरं चुकीच्या प्रवाहामध्ये, चुकीच्या मार्गात परिवर्तन होतात आणि आई वडिलांनी बघितलेली जी स्वप्न आहेत ती धुळीला मिळतात. म्हणून दादा साहेब, मी एक शिक्षक आहे, माझं बारीक लक्ष असतं सर्वांवरती, म्हणून मी स्वतः इथं राजस्थान कोट्याचे सुद्धा इथं मॅडम आता सध्या उपलब्ध आहेत, त्यांना पन्नास पन्नास हजार. मी असं इतरांसारखा भामटं बोलणारा संस्थापक नाही, मी ओरिजिनल शिक्षण संस्थापक आहे. आज पालकांना तुम्ही विचारा, ह्या एक हजार साठ विद्यार्थी शिक्षण घेतात. प्रत्येक पालकांना माहिती आहे, मुलांच्या पहाटे पाच वाजल्या उठल्यापासून रात्री साडेनऊ वाजेपर्यंत मुलं झोपेपर्यंत आम्ही प्रामाणिकपणाने बिंबीच्या देठापासून शिक्षण संस्था चालवतोय. मला एकच मुलगी आहे, मी माझ्या मुलीला जसं सांभाळण्याचा प्रयत्न करतोय तसंच आलेल्या लोकांच्या लेकरांची काळजी घेण्याचा आणि त्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी या गेटवर वॉचमॅन सुद्धा लेडीज मी ठेवलेल्या साहेब. त्याच्यानंतर ना सगळ्यात महत्वपूर्ण म्हणजे आज शहरी भागामध्ये होणाऱ्या शिक्षणाचं बाजारीकरण हे थांबवून आज खरंच कुठेतरी ओरिजिनल शिक्षण दिलं गेलं पाहिजे. शंभरामध्ये भगवान श्रीकृष्णानं शंभर भगवान श्रीकृष्ण यांचं एक मन आहे की ही जग जी चालायला लागलेलं आहे ती शंभर लोकांसाठी नाही, तर ती सात लोक जे असतात समाजामध्ये चांगली त्यांना त्रास होऊ नये म्हणून या सगळ्या जगाचे जे बाकीचे त्र्याण्णव लेकरं आहेत ती पदरात घेतात. त्याच पद्धतीने माझा एक छोटासा प्रयत्न आहे, शंभर संस्थापक असली तर त्या सात संस्थापकांपैकी या श्रीकृष्ण गुरुकुल शिक्षण संस्थेचं नाव कायमस्वरूपी राहावं अशी मी भगवान श्रीकृष्ण चरणी प्रार्थना करतो. त्याच्यानंतर ना मी बोलवणार नाही, कारण व्यासपीठावर आपल्याला सर्वांचं, कारण संभाजीनगरचे जिल्हाधिकारी आहेत, त्यांनी दस सूत्री जो कार्यक्रम पालकांसाठी विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेला आहे तेही त्यांच्या ऐकायचं त्यांच्या तोंडून. त्याचबरोबर साहेबांचं आपल्याला मनोगत ऐकायचं आहे. मालक, एका सर्वसाधारण शेतकरी कुटुंबामध्ये माझा जन्म झालेला आहे. माझे वडील इथं थांबले, तर आजही माझी माझी आई आज या जगामध्ये अस्तित्वात नाही. त्या माझ्या आईचं एकच वाक्य, कुठं जर लोकांच्या शेतामध्ये खुरपाला गेल्यानंतर मनाची पोटाला एकच लेकरू जन्मावं, पण ती लोकांचं कल्याण करणारं लेकरू जन्मावं, हीच फक्त मी माझ्या आईचा शब्द माझ्या मनात ठेवलेला आहे आणि त्याच शब्दाच्या आधारे मी हे काम करतोय. आणि मला अनुभव आहे, मला स्वतःला अनुभव आहे. तुम्हाला सांगतो, निर्मळ मनानं स्वच्छ अंतःकरणानं तुमचा प्रामाणिक उद्देश जर ठेवला तर तुम्ही सर्वसामान्याचं असामान्य घडू शकता. याचं मी स्वतः तुमच्या समोर ज्वलंत उदाहरण आहे. मी शिक्षण संस्थेच्या समोर सह्याद्री पर्वतासारखा पालकांच्या विद्यार्थ्यांच्या समोर मी आज गेल्या पाच वर्षापासून उभा आहे. मी संजय घोडावत इन्स्टिट्यूटमध्ये साठ हजार पगारीवरचा प्राध्यापक आहे. त्या ठिकाणी माझ्या मनात विचार आलेला होता की कामतीमध्ये किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये एक चांगलं एज्युकेशन कॅम्पस आपण आपल्या परिसरामध्ये उभा करावं, कुठे जर माझ्या झालेल्या शिक्षणाचा फायदा या ग्रामीण भागातल्या मुलांना व्हावा म्हणून या शिक्षण संस्थेची वाटचाल चालू झालेली आहे. आणि दादा, सगळ्यात महत्वाचं काम आहे, आपण आपलं काम प्रामाणिक केलं तर आपल्याला कुणालाच घाबरायची गरज नाही. आणि व्यासपीठावरच्या सर्व मान्यवरांना, समोर बसल्या सर्व पालकांना, बरेच जण माझ्या संबंधित अनेक जण आलेले आहेत, या सर्वांना माझी नम्र विनंती जी आहे, या व्यासपीठाला तुम्ही कुठलंही राजकीय व्यासपीठ किंवा कुठलंही व्यापारी व्यासपीठ न मानता एक शैक्षणिक व्यासपीठ माना. आणि या शैक्षणिक व्यासपीठाला जी सुरुवात या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून सुरू झाली त्याच्या पाठीशी प्रामाणिकपणाने खंबीर उभा राहा. मदत करायची तर लांब, पण दादा एखाद्या पालकांनी जरी विचारलं अशी अशी आवताडे सरांची शाळा आहे, काय नाही घाला तिथं पोरगा म्हणलं तरी सुद्धा दादा मदत झालेली आहे. कारण अतिशय संघर्षातनं आणि कष्टातनं शिक्षण संस्था उभा केलेली आहे.
त्याच्यानंतर ना सगळ्यात महत्वाचं प्रत्येक जणाला दादा वाटायचं मालक की पतसंस्था कशासाठी काढलेली आहे, आवताडे सर आता मोठा होणार, ही होणार, ती होणार, काहीच नाही. पण सर खरं बघायला गेलं, वस्तुस्थिती बघायला गेलं तर शिक्षणाची प्रगती करायची म्हणलं तर त्याला सहकाराची जोडच लागते. पैसा वाचून पैसा हा महत्वाचा नाही आपण म्हणतो, पण पैसा महत्वाचा आहे. एवढा मोठ्या व्यवहारात म्हणल्यानंतर ना या श्रीकृष्ण नागरी सहकारी पतसंस्थेच्या आपण त्याच्यासाठी फक्त शिक्षण संस्थेच्या कल्याणासाठी आपण स्थापना केलेली आहे. श्रीकृष्ण नागरी सहकारी पतसंस्थेचं ब्रीद वाक्य सुद्धा दिलेलं आहे. वाक्य माझं एम ए एम पी एस सीचा अभ्यास झालेला असल्यामुळं रिझर्व्ह बँकेचे पहिले गव्हर्नर सी डी देशमुख साहेब यांचं मला एक वाक्य होतं की त्यांनी रिझर्व्ह बँक स्थापन करण्यापाठीमागचा उद्देश एका मीटिंगमध्ये सांगितलेला होता की समाजात पत नसलेल्या व्यक्तीस पत पुरवठा करून त्याची समाजामध्ये पत निर्माण करणं हीच आपलं उद्दिष्ट आहे. असं मी तर तेवढा मोठा नाही, मी तर छान छोटासा एका झाडाची फंदी आहे, पण आपल्या पतसंस्थेला सुद्धा तीच ब्रीद वाक्य दिलं आणि त्या पद्धतीनं आज तुम्हाला सांगण्यास मला आनंद वाटतोय. तीन चार महिन्याची पतसंस्था आहे, सहा सात कोटी रुपयाच्या ठेवी आलेल्या आहेत. काय बघण्यासारखं, विश्वास ठेवण्यासारखं काही सुद्धा नाही, पण पालकांचा विश्वास, सम, सम, माझ्या मित्रपरिवारांचा विश्वास, अधिकाऱ्यांचा, पत्रकारांचा, दादा मला सगळी पॉझिटिव्ह घेते ती. कधी कधी कोणाला त्रास देऊ वाटतंय, एक गरीब पोरग पुढे चाललेला म्हणून, पण मला पुढे कुठंच जायचं नाही. मला एक चांगली माझ्या आयुष्यामध्ये एक शिक्षण संस्था उभा करून ठेवायची आहे. जशी कर्मवीर भाऊराव पाटलांनी शिक्षण संस्था उभा केलेली आहे, कुठल्याही राजकीयाचा काही संबंध नाही. आज ती शिक्षण संस्था त्याच पद्धतीनं त्या शिक्षण संस्थेचं जे वडाचं झाड आहे त्या वडाच्या झाडाप्रमाणे ती संस्था वाढायला लागलेली आहे. तशाच मला पण शिक्षण संस्था जर तशी वाढवायची म्हणलं, जर तशी ठेवायची म्हणलं, घरात कसं आहे, बापाचं मत चांगलं असेल, बापाचा विचार चांगला असेल तर लेकराशींचा विचार चांगला असेल, हीच भावना ठेवून मी या शिक्षण संस्थेचा अध्यक्ष म्हणून माझं मन पवित्र ठेवलेलं आहे. माझं मन पवित्र ठेवले तर माझ्या शिक्षण संस्था माझ्या पश्चात सुद्धा चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना शिक्षण देऊ शकतील त्या विचार मनामध्ये ठेवलेला आहे. इथं आता बरेच शिक्षक आहेत, महिला पालक आहेत, माझे पाहुणे आहेत. आता काय काय जण शिक्षण संस्थापक सुद्धा येऊन पुढे बसलेत, माझे मित्र आहेत, काय पत्रकार आहेत. कुणाचा माझ्याकडून सन्मान राहिलेला असेल तर मी तुमच्याच घरचा आहे, तुम्ही माझ्याच घरचा आहे म्हणून मी त्या भावनेतनं एवढ्या सगळ्या व्यापामध्ये जर एखादी काय कसर चूक राहिलेली असेल, त्यानंतर एम बी चव्हाण गुरुकुल जी शाळा मी चालवतोय त्याच्या संस्थेचे अध्यक्ष सुद्धा भीमराव चव्हाण साहेब इथं आलेले आहेत, त्यांनी सुद्धा माझ्यावर विश्वास ठेवून शिक्षण संस्था चालवायला दिले, त्यांचा सुद्धा ऋणी आहे, प्रत्येकाचा ऋणी आहे. तिथं आमचे नंदन शेठजी बसलेत. मी मॉल काढला तेव्हा माझ्या खिशात रुपया नव्हता, पण नंदन शेठजीने सांगितलं जा आवताडे सर तुम्ही फक्त चालू करा. मॉल मी कशासाठी काढला तर माझ्या जवळपास अकराशे बाराशे विद्यार्थी, दोनशे अडीचशे स्टॉप आहे. त्या स्टाफला माझ्या खिशात पैसे नसले तर मॉलमध्ये तर निदान माल असतंय, त्या मालातनं जर निदान माझ्या पत्नीवरती वेळ येऊ नये की उद्या आणि गुरुकुल चालवत असताना एवढी निवासी शाळा चालवत असताना तिथं शिक्षण संस्थेचे सर्वे सर्व बाप माणूस रोंगे सर बसले आहेत, त्यांनी किती कष्टातनं उभा केलेला आहे. ते संस्था उभा करून, जागा घेऊन, बांधकाम बांधून, मान्यता आणून, त्या मान्यतेला लाखो रुपये खर्च करून, या सगळ्या आव्हानातनं, संघर्षातनं रक्ताचं पाणी जी म्हणते ती दादा, ती खरंच आहे, ती करावंच लागते. त्या जगामध्ये जर चांगल्या पद्धतीने वागायचं म्हणलं, करायचं म्हणलं तर त्या सगळ्या गोष्टी ज्या ज्या कराव्या लागतात त्या सगळ्या करतोय. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या सोबत राहावा, तुमच्या सर्वांची साथ राहावी ही सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय श्रीकृष्ण.
धन्यवाद अवताडे सर. असं म्हणलं जातं, मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है.
पलीकडे पलीकडे बस, पलीकडे बस.
यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. आणि हा हौसला, हा बुलंद आवाज अवताडे सर तुमच्यामध्ये आहे. तुमच्यामध्ये जिद्द आहे, तुमच्यामध्ये संयम आहे, तुमच्यामध्ये संघर्ष आहे आणि तुमच्यामध्ये चिकाटी सुद्धा आहे. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये तुमच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा संघर्ष, कुठल्याही प्रकारचं तुमच्यावरती अडचण आली तर व्यासपीठावरती उपस्थित असलेले सगळे मान्यवर तुमच्यासाठी आणि खऱ्या अर्थाने तुमचे मायबाप सरकार म्हणजे हा पालक वर्ग तुमच्यासाठी धावून आल्याशिवाय राहणार नाही, हे आश्वासन मी आपल्याला या पालकांच्या आणि प्रमुख पाहुण्यांच्या वतीने देतो आणि आपलं आभार मानतो. त्याचबरोबर हनुमंत निकम मामाश्री यांचे जे वडील आहेत किसन महादेव निकम मामासाहेब यांचा सन्मान या ठिकाणी राहिला होता. तर किसन महादेवजी निकम साहेब, मी आपणास विनंती करतो आणि आजच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष सुशील कुमारजी शिंदे साहेब आपणास विनंती करतो की आपण किसन महादेव निकमजी यांचा सत्कार करावा आणि त्यांनी तो स्वीकारावा अशी मी आपणास विनंती करतो. कारण प्रत्येक वडिलाचं स्वप्न असतं आपल्या मुलाने आयुष्यामध्ये काहीतरी बनवून दाखवावं आणि हे पाहत असताना आपल्या मुलाचं स्वप्न आणि आपल्या वडिलांचं स्वप्न सत्यामध्ये या ठिकाणी उतरलेलं आहे आणि यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. त्यासाठी घेतलं श्रीकृष्ण गुरुकुल चालवायला घेतल्यानंतर मुलगा आदर्श कसा असावा, एक मुलगा आदर्श कसा असावा आणि त्यांनी समाजापुढे कसं प्रस्ता-, प्रस्थापित करावं, उद्या भविष्यामध्ये कुठल्या तरी प्रकारचा यशाच्या शिखरावरती कसं पोहोचावं, यासाठी ज्या मुलानं श्रीकृष्ण गुरुकुलमध्ये एका सर्वसामान्य कुटुंबामधून पदार्पण केलं होतं, तो मुलगा ज्याने कधीही स्वतःचा तोल ढळू दिला नाही, जो मुलगा सतत लढत राहिला, अशा मुलांचा आदर्श विद्यार्थी म्हणून सन्मान करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे.
थोडस झूम करा सौरभ दादा.
तर आपल्या श्रीकृष्ण गुरुकुल जे पाचशे मुलांचं गुरुकुल आहे, त्या गुरुकुलचा आदर्श विद्यार्थी पुरस्काराचा मानकरी ठरलेला विद्यार्थी आहे. त्या विद्यार्थ्याचं नाव आहे सगळेच आदर्श आहेत,
सांगा सांगा.
सगळेच आदर्श आहेत, तर घ्यायचं कोणाचं? काय वाटतं तुम्हाला? श्रीकृष्ण गुरुकुल कोण असेल आदर्श? आवाज
शिवसेनेचा.
एक लक्षात घ्या, जर एक मुलगा आदर्श विद्यार्थी ठरला तर तो फक्त प्रातिनिधिक स्वरूपात असणार आहे. आपल्याला कुणाला तरी आदर्श विद्यार्थी पुरस्कार द्यायचा आहे, पण श्रीकृष्ण गुरुकुलचा आदर्श विद्यार्थ्याचा पुरस्काराचा मान जातो तो सुमित समाधान बोबडे, इयत्ता दहावीचा विद्यार्थी. आणि सुमितच्या आईला विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचं आहे आणि आपल्या मुलाचा हा
अतिशय उत्साहात कार्यक्रम सुरू आहे.
सुमित बद्दल तुम्हाला सांगायचं, चव्हाण गुरुकुलचा आदर्श विद्यार्थी पुरस्काराचा कोण असेल?
करा. अनम्यूट करा.
सुमित शशिकांत आरकिले, इयत्ता नववीचा विद्यार्थी सुमित शशिकांत आरकिले, त्यांनी सुद्धा आपल्या आई वडिलांसोबत.